संपली.
संपले ना?
आता काय उद्याचा कार्यक्रम आहे. अरे, आज काय झाली पाहिजे ती पण आज आली असती ना बातमी. आता कसा गोंधळ झाला.
हो.
उद्या उद्या कार्यक्रम आणि आज पत्र.
थांब.
१ ऑगस्ट हा दिवस महसूल दिन म्हणून राज्यभर साजरा केला जातो. अत्यंत जुनी पार्श्वभूमी या महसूल दिनाला आहे. जुन्या काळी 31 जुलैला सर्व महसुली रेकॉर्ड जे आहे किंवा महसूल वसुली पूर्ण होऊन 1 ऑगस्टमध्ये नवीन वर्ष, महसुली वर्ष तयार सुरू होत होतं. त्या अनुषंगानं ब्रिटिश काळापासून हा महसूल दिन त्या ठिकाणी अस्तित्वात आहे किंवा साजरा केला जातो. यावर्षी माननीय महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी हा महसूल दिन किंवा महसूल सप्ताह वेगळ्या पद्धतीनं साजरा करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि या निर्णयामध्ये विविध लोकोपयोगी कामं जी आहेत, जी महसूल विभागामार्फत राबवली जातात, ती राबवण्याचा या सर्व महसूल विभागाचा प्रयत्न आहे. शासनानं या संदर्भात जे नवीन धोरण घेतलेले आहेत, विशेषतः तुकडेबंदी संदर्भातले असतील, आकारीपड जमिनीच्या बाबतीत असतील, जिवंत सातबारा मोहीम असतील, या सर्व मोहिमा आणि हे सर्व धोरण जे आहे हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचणं आणि त्या दृष्टीनं महसूल विभागाचं काम होणं हा या मोहिमेचा उद्दिष्ट आहे. हा 1 ते 7 ऑगस्ट या कालावधीमध्ये हा महसूल सप्ताह आम्ही साजरा करणार आहोत. त्याची सुरुवात 1 ऑगस्ट या महसूल दिनी होणार आहे. या दिवशी सर्व चांगलं काम करणाऱ्या, क्षेत्रीय स्तरावर चांगलं काम करणारे, मग आमचे कोतवाल असतील, तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, या सर्वांचा सत्कार आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. या मोहिमेमध्ये आम्ही आमचे रिटायर्ड कर्मचारी अधिकारी असतील त्यांना देखील सहभागी करून त्या ठिकाणी घेणार आहोत.